Good morning all. आजच्या व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. न्यू इयरचा नक्की काय प्लॅन करायचा हा विचार आम्ही करत होतो. नंतर म्हटलं चला आपण जाऊया मस्तपैकी मॉलमध्ये फिरूया. सुट्टी पण होती एक तारखेला सगळ्यांना आणि त्याच्यामुळे मग आम्ही ठरवलं की आपण मॉलमध्येच जाऊया. मॉलमध्ये जाताना ना आम्ही एका हॉटेलमध्ये नाश्ता केला आणि ना विवान ना इकडे ना सारखा आईस्क्रीम मागत होता, पण विवानला काही मी आईस्क्रीम दिले नाही, कारण ना तीन चार दिवस झाले कंटिन्यू विवान आईस्क्रीम खात होता. आणि त्याच्यानंतर आम्ही थेट निघालो आमच्या डेस्टिनेशनला. आता इथे आल्याच्या नंतर ना सर्वप्रथम तर मी एक पार्किंगला गाडी लावली आणि ह्या पार्किंगचे मला वाटतं तीस का चाळीस रुपये आहेत. म्हणजे ही पार्किंग जी आहे ती पेड पेड पार्किंग आहे. मॉलमध्ये गेल्याच्या नंतर ना खूप छान डेकोरेशन केलं होतं आणि फारशी गर्दीसुद्धा नव्हती. आता ती गर्दी का नव्हती तर दोन तीन दिवस कंटिन्यू सुट्ट्या असल्यामुळे सगळे लोक ना आउट ऑफ पुणे फिरायला गेले असणार आहे, त्याच्यामुळे मॉलमध्ये फारशी गर्दी पाहायला मिळाली नाही. पण एक ते बरं झालं कारण आम्हाला व्यवस्थित आणि छान मनमोकळं फिरतासुद्धा आलं मॉलमध्ये. आता हे ना ग्राउंड फ्लोअरला खूप छान डेकोरेशन केलं होतं त्यांनी आणि साईडने ना त्याला कवर केलं होतं हे असे रेड कलरचे जे आहेत ते बँड लावून. पण ना विवांना हे बँड तोडून सारखा आतमध्ये पळत होता, म्हणजे मी खूप वैतागले होते. मग आम्हाला असं वाटलं की उगाच मॉलला गेलो आणि वरती गेल्याच्या नंतर पण त्याचं तेच होतं. मग शेवटी त्याला त्याच्या पप्पांनी घेतलं आणि मग जरा मग मी थोडीशी फ्री झाले. आता ना विवानला खूप भूक लागली होती आणि जेवण आलं होतं आमचं, तर विवानचं असं म्हणणं होतं की मम्मा मला पटकन दे, मला भूक लागली आहे. जेवण केलं आणि आम्ही लगेच घरी आलो. जास्त वेळ मॉलमध्ये थांबलो नाही कारण ना विवान खूप त्रास देत होता. आता घरी आल्याच्या नंतर ना आमच्या सोना दिदींना माझ्यासाठी कानातले आणले होते. हे बघा किती छान कानातले आहेत आणि एकदम रिझनेबल आहेत. दगडूशेठला ती पाया पडायला गेली होती आणि तिथूनच तिने हे कानातले आणले होते, म्हणजे पुण्यावरूनच आणले होते माझ्यासाठी. आणि आता आमची छोटी आत्याबाई म्हणजे माझ्या छोट्या ननंदबाई ह्या त्यांच्या घरी चालल्या होत्या सुट्टी संपून आता, आणि विवानला ना त्यांच्याबरोबर त्यांच्या घरी जायचं होतं आणि त्याच्यामुळे विवान त्यांच्या गाडीतून ना उतरतच नव्हतं. त्याचं असं म्हणणं होतं की मम्मा मला आत्यासोबत आत्याच्या घरी जायचं आहे. पण विवान इतका छोटा होता की त्याला मी पाठवू पण शकत नव्हते. आत्या म्हणत होती की तो राहील राहत असेल तर पाठव, पण म्हटलं नको, उगाच रात्रीचं रडला तर मग स सगळ्यांची झोपमोड होऊ शकते, मग त्याच्यामुळे त्याला मी काही पाठवलं नाही. त्याच्यानंतर आत्या घरी गेली आणि सगळ्यांना बाय बाय केलं छानपैकी.
विवान ना खूप जास्त रडत होता आणि ऐकतच नव्हता, त्याच्यामुळे आम्ही असं ठरवलं की त्याला ना थोडंसं म्हणजे गेटपर्यंत तरी घेऊन जावं. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस त्याला मी घेत होते ना त्यावेळेस तो खूप जास्त रडत होता, कारण त्याला आत्याच्या घरी जायचंच होतं. आणि आता हा आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला जर आमचे फॅमिली व्लॉग आवडत असतील तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आजचा व्लॉग इथेच एंड करते. चला भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय बाय. भेटूया न्यू इयरमध्ये.